आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
नव्वद शंभर एक दोन दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचावन्न पन्नास बावन्न पंचावन्न एकशे साठ एकशे साठ रुपये डबल टी. शंभर एकशे दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न एकशे साठ एकसष्ट बासष्ट एकशे पासष्ट रुपये डबल टी मार्क. पन्नास साठ सत्तर
नव्वद,
नव्वद शंभर दहा वीस एकशे तीस चाळीस पंचावन्न पन्नास बावन्न एकशे पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न एकशे साठ रुपये एकसष्ट बासष्ट एकशे पासष्ट रुपये डबल टी मार्क. शंभर एक दोन दहा बारा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास पंचावन्न एकशे साठ रुपये एम मार्क. सत्तर ऐंशी नव्वद शंभर एक दोन दहा बारा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचावन्न पन्नास बावन्न एकशे पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न एकशे साठ रुपये एम टी. शंभर एक दोन दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचावन्न पन्नास एकशे पन्नास रुपये एम टी.
एम के शंभर
एकशे चाळीस शंभर एक दोन दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस एकशे पंचेचाळीस रुपये एम टी. पंचवीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न पंचावन्न
शेहेचाळीस एम के
शंभर एक दोन दहा बारा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास बावन्न एकशे पंचावन्न रुपये एम टी. बावीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस एकशे पन्नास बावन्न एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न तीस पस्तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस एकशे पन्नास एकशे पंचावन्न रुपये एम टी. सत्तर चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट एकशे पासष्ट रुपये एम मार्क.